ऋषी भैया, पाटील आता मुंबईला निघतायत, मार्ग कसा आहे? कारण अनेक जण संभ्रमात आहेत. तुम्ही सांगा बरं मार्ग नेमका कसा आहे तर.
तर मित्रांनो, जो पाटलांनी निवडला जो मार्ग आहे तो पैठण मार्ग आहे, परंतु नाही का हा पैठण रोड कुठला हा खूप मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, शहागड ह्या साईडला राहतं आहे डाव्या साईडला आणि उजव्या साईडला जो असतो महाकाळा कारखाना येतो आणि हा मधला जो पैठण फाटा आहे म्हणजे हा रोड आहे साष्ट पिंपळगाव विज्ञानेश्वर, हा मधला मार्ग आहे पैठण रोड. आणि ह्याच मार्गाने आपल्याला मित्रांनो मुंबई गाठायची आणि पैठणच्या नंतर शेवगाव येईल, नगर येईल, नगरवरनं पुढचा मार्ग तर तुम्हाला माहिती आहे सगळ्याला की आपला शिवनेरी गडावर मुक्काम करायचा आहे आणि तिथून पुढं आपल्याला समोर मुंबईचा मार्ग धरायचा आहे.
ऋषी भैया, इथं जर बघितलं तर लय म्हणजे सगळे अशी झगमग दिसते पाहायला. इकडच्या साईडला सुद्धा हे बॅनर लावलेले आहेत, तिकडेही बॅनर लावलेत.
नाही
आणि बापू आणि तुम्ही दोघंही समजा आलायत.
दादा, म्हणजे तुमच्या माहितीचं सांगायचं म्हणजे विषय असा आहे की नाही का, ही जी बॅनरबाजी झालेली सगळी स्वखर्चातून झालेली, जे आपले गंगाधर अण्णा आहेत तर त्यांच्या स्वखर्चातून ही बॅनरबाजी झालेली. इथं कोणाचा रुपया नाही काही नाही, फक्त समाजाचा स्वतःचा पैसा या ठिकाणी लावून ही बॅनरबाजी केलेली. हा शो नाही आहे, तर हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे आणि ह्यासाठी मराठ्यांनी जागृत व्हावा कुठंतरी, त्यासाठी ही बॅनरबाजी केलेली आहे.
बरं बापू, आता तुम्ही पाथरी परभणीवरून या ठिकाणी आलाय, तर पाथरी परभणीच्या लोकांना येण्यासाठीचा कसा संदेश आता? इकडं तुम्ही दोन्ही साईडने येऊ शकतात, मग नेमकं कसं सांगणार आहे तुम्ही, कुठून कसं यायचं सांगणार आहेत?
हो, दोन. त्यांना ते गडी फाटा, गडी फाट्याहून इकडे ह्याला यायचं सांगितलंय, ह्या फाट्यावर.
हां हां आणि हां,
आणि इकडून जे अंबड फाटा आहे त्या अंबड फाट्यावरून आंतरवलीतून येता, आंतरवलीच्या त्या ब्रिजहून इकडे यायचं सांगितलं.
म्हणजे आता उद्या सकाळी आंतरवालीत कोणीच घुसू नये, नाही का?
नाही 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 नाही.
नाही नाही, आंतरवाली जायचीच गरज.
म्हणजे आंतरवालीत घुसलं तर
जे अंबड साईडने येणार, समज छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, ह्या साईडने जे येणार लोक त्यांनी डायरेक्ट इकडे अंबड म्हणजे शिरायचंच नाही आंतरवाली, सरळ सरळ यायचं आणि पैठण फाट्याहून नीट आपलं पैठणला निघायचं. किंवा तुम्हाला मागचं पण मार्ग आहे, जर शॉर्टकट यायचं असेल तर तुम्हाला पाचोडवरनं पण मार्ग आहे, परंतु शक्य होईल तेवढ्या संख्येने आपल्याला या ठिकाणीच सगळ्यांना यायचं आहे. कारण पाटलाचं म्हणणं असं की पाटील या ठिकाणीपर्यंत म्हणजे आंतरवाली ते असेल की हा मार्ग आहे पैठण फाटा, इथपर्यंत पाटील चालत येणार आहेत असं पाटलाचं म्हणणं आहे. ते अजून काही फिक्स झाले पण पाटील 100% या ठिकाणीपर्यंत चालत येणार आहे. त्यामुळे सगळ्याला आपल्या या ठिकाणीपर्यंत यायचं आहे आणि इथूनच आपल्या एकजुटीने पैठण मार्गे आपल्याला मुंबई गाठायचे आहे.
बांधवांनो बघितलं तर तुम्हाला सर्व रूट सांगितला आहे, पण हा रूट ज्या आहे तो वन वे रस्ता आहे.
हा.
साष्टे पिंपळगाव, विज्ञानेश्वर या मार्गे हा रस्ता पैठणकडे जातो. पैठणवरून नगरकडे म्हणजे कूच करणार, नगरवरून आपण शिवनेरीला मुक्कामाला जाणार आहेत. म्हणजे आप विचार करा की येत असताना कुठेही गडबड गोंधळ करू नका, येत असताना कुठेही हुल्लडबाजी करायची नाही, कारण जरांगे पाटील सांगतायत. आणि इतर कुठल्याही गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. म्हणजे तिथे कुणी एखादा मुद्दामून या दंगली पसरवण्यासाठी काही लोक येत आहेत, त्याच्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं नाही.
आणि
आणि जे लोक तसं करतायत त्यांना आपणच म्हणजे विचारायचं आणि ते रोखायचं.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण ज्या लोकांना आपल्यासोबत घेऊन येतोय त्या लोकांची काळजी आपण स्वतः घ्यायची आहे, कारण की इथं येणारे लोक एक नाही तर इथं लाखोनी लोक येणार आहेत, कोटींनी लोक येणार आहेत. त्यामुळे आपल्या माणसाची जबाबदारी आपण घ्यायची. आपल्या माणसाला कुठलं पण म्हणजे वाईट कृत्य होईल असं करू द्यायचंच नाही. जे पाटलाचं आपलं आहे ध्येय की शांततेत जे आहे ते आपल्या शांततेत मुंबई घाटाचे त्या ठिकाणी गेल्यानंतर पाटील सांगते त्या पद्धतीने ते होणारच आहे.
नक्कीच बांधवांनो, कारण शांततेत जाणं गरजेचं आहे आणि आपण संविधानिक मार्गे हा लढा आहे, कारण पाटलांचं प्रत्येक आंदोलन जर विचार केलं तर संविधानिक मार्गाने चालतं आणि कुठल्याही म्हणजे हुल्लडबाजी नाही, कुठल्याही म्हणजे ज्या काही घटना घडतात त्या घटनेला कधी पाटील समर्थन देत नाहीत. त्यामुळे आपण कुठलीही अशी वाईट घटना आपल्या हातून होईल हे सुद्धा आपण करू नये आणि जास्तीत जास्त आपण चांगले जास्त संख्येने येऊया आणि पुन्हा आपण भेटणार आहोत. उद्याही आपण सोबत असणार आहोत. भेटूया. जय जिजाऊ,
जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.
लाख मराठा.